पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका छत्तीस वर्षीय विवाहित महिलेवर तिच्याच पतीने काळी जादू केल्याचा प्रकार घडलाय. आधी गळ्यावर कोयता ठेवला, नंतर तिच्यावर जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. शेवटी पत्नीच्या गुप्तांगावर हळद कुंकू लावलेल्या लिंबाच्या अर्ध्या फोडी ठेवून पिळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पीडितेने आरोपी पतीविरोधात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. नेमकं प्रकरण काय पाहूया. पीडित महिला आणि आरोपीचे लग्न दोन हजार चार साली झाले होते. या जोडप्याला दोन मुले आहेत. पती वारंवार पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. या कारणामुळे दोघांमध्ये भांडणे होत. सततच्या भांडणाला कंटाळून पीडित महिला आपल्या दोन्ही मुलांना घेऊन बालेवाडीत गेली. तसेच पती पिंपळे निलख परिसरात राहायला गेला. मुलांची शाळा सुरू झाली. मुलांची पुस्तके घेण्यासाठी ती सासरी गेली. त्यावेळी पतीने घरातून काय काय सामान घेऊन जाते असं म्हणत शिवीगाळ केली. पतीने मद्यपान केले असल्यामुळे तिने काहीही उत्तर दिले नाही. मी बोलतोय तरीही माझ्याकडे बघत नाही असे म्हणत पतीने घरातील कोयता काढला आणि तिच्या गळ्यावर ठेवत तिचे जबरदस्तीने कपडे काढले. पत्नीची इच्छा नसतानाही तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. नंतर घरातील लिंबाच्या चार फोडी आणल्या, त्यावर हळद कुंकू वाहिलं. त्याच लिंबाच्या फोडी पतीने पत्नीच्या गुप्तांगावर पत्नीच्या गुप्तांगावर पिळल्या आणि मी आता तुझ्यावर जादूटोणा केला आहे, आता तू वेडी होणार असं म्हणाला. त्यानंतर पतीने जीवे मारण्याची धमकी दिली. काही दिवसांपूर्वी तिने हा सर्व प्रकार आपल्या आई आणि मामीच्या कानावर घातला. पीडितेच्या कुटुंबाने याची माहिती आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते दीपक कांबळे यांना माहिती दिली. त्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पीडितेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.